नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका जिल्ह्याच्या रिक्त जागा या समोर आलेल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की रिक्त जागेंची संख्या ही भरपूर प्रमाणात आहे. या जिल्ह्यात बघायचं आहे आपल्याला की नेमकं किती जागा या रिक्त आहे. तर पहा, दिवस रात्र मेहनत किती दिवस करायची, पोलीस मिळतील का, असा प्रश्न विद्यार्थी विचारत आहे. आणि यामध्ये बघा, जिल्ह्यांची लोकसंख्या वाढली, गुन्हेगाराचे प्रमाणही वाढले, पण आपल्याला माहिती आहे की पोलिसांची तेवढी संख्या नाही आहे. तर पहा, पोलीस अंमलदार कधी मिळणार? जिल्हा पोलीस दलात अंमलदाराची सव्वीसशे एकोणऐंशी पदे मंजूर आहेत. यातील अठ्ठावीस पद अजूनही भरलेली नाही, ही भरण्यात यावी अशी मागणी विद्यार्थी करत आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण आपण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहा, उपलब्ध मनुष्यबळात नियोजन पोलीस दलाला उपलब्ध असलेले मनुष्यबळ वापरून कामाचे नियोजन केले जाते. गुन्हे नियंत्रण, आरोपीचा शोध, कायदा व सुव्यवस्थेसाठी बंदोबस्त लावला जातो. पियुष जगताप, अप्पर अधीक्षक, यवतमाळ. तर ह्या ज्या जागा आहे विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण यवतमाळच्या आहे. आणि बघा, आपण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर पहा, पंचावन्न पदे रिक्त, जिल्ह्यात पोलीस निरीक्षकांची तीस पदे अजून, त्यापैकी सत्तावीस भरलेली आहे, तीन पदे रिक्त आहेत. त्यानंतर पहा, सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या एकोणसत्तर जागा आहेत, त्यातील सहासष्ट भरल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर अंमलदार, पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक यांची एकूण पंचावन्न पदे रिक्त आहे. त्यानंतर पहा, आपण अंमलदाराची तर बघितलेलीच आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच पोलीस शिपाई जे आपल्या पोलीस शिपाईमधून पोलीस भरतीमधून भरली जाते. तर पहा, जिल्हा पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी नव्याने पदनिर्मितीच झाली नाही. या उलट जिल्ह्याची लोकसंख्या दरवर्षी वाढत असून त्यासोबत गुन्ह्याचे प्रमाणही वाढले आहे. आज जिल्ह्यात एकतीस पोलीस ठाणे व सह उपविभाग आहेत. अशा स्थितीत लोकसंख्येच्या प्रमाणात पोलीस दलाचाही विस्तार अपेक्षित आहे. मात्र याकडे कायमच दुर्लक्ष झाले आहे. सध्या मंजूर पदांपैकी अनेक पदे रिक्त आहेत. त्यामुळे दिवसरात्र मेहनत करूनही पोलिसांवरचा कामाचा ताण कमी होताना दिसत नाही. जिल्हा पोलीस दलाची संख्या आहे त्याच प्रमाणात आहे. अशा तुटपुंज्या मनुष्यबळावर कायदा व सुव्यवस्था राखणे कठीण होत आहे. त्यासाठी नव्या पदमंजुरीची गरज आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पोलिसांवर बंदोबस्ताचा ताण, त्यानंतर कमी मनुष्यबळ असल्यामुळे पोलिसांवर ताण वाढतो आहे, त्यामुळेच पोलीस भरती करणे खूप गरजेचे आहे. तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा जागा या रिक्त आहेत, इथे सुद्धा भरती होणे होणार आहे. तर सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलशी जुळून राहा. काही आणखी अपडेट आली की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. बघू शकता दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसची ही हॅलो यवतमाळचा पेपर आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.